आज तीन चिंबोऱ्यांचे वाटे आणलेले आहेत. प्रत्येक वाट्यामध्ये दोन चिंबोऱ्या होते. नऊशे रुपयाला तीन वाटे भेटलेले आहेत. बघू शकताय, मस्त चिंबोऱ्या भरलेल्या आहेत गाबोलीनी. स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, साफ करून घेतलेल्या आहेत. आणि हा आहे मिक्स मच्छीचा, खाडीतलीच मच्छी आहे पण मिक्स आहे. आणि यांना बोलतात बोद्या. चिंबोऱ्यांचाच प्रकार आहे, पण या यांची साईज आहे ना बोद्यांची एवढीच असते आणि खायला खूपच टेस्टी लागतात. सर्वात अगोदर हा जो मिक्स वाटा आहे तो मी करून घेणार आहे. सर्व मसाले, मीठ, तेल सर्व घालून घेतलेलं आहे आणि फोडणी न देताच सर्व मसाले मिक्स करून घेणार आहे अगोदरच. आणि मग नंतर मी हे डायरेक्ट टोपच गॅसवर ठेवणार आहे शिजत. सर्व मिक्स झाल्यावर गॅसवर आता मंद आचेवर शिजून घेणार आहे. मच्छी तर शिजत आहे आता. एकीकडे आता चिंबोऱ्या करायला घेते आहे. तेल तापल्यावर मग तेलामध्ये पण बघू शकताय तुम्ही, टोमॅटो घातला, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, आला लसूण मिरचीची पेस्ट घातली, वाटण घातलं आणि झाकण देऊन आठ ते नऊ सेकंदासाठी वाफ काढून घेतली. त्याच्यामध्ये मग चिंच घातली आणि मग हळद, धणा पावडर, लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ हे सर्व घालून झाल्यावर मी सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून परत तेल सुटेपर्यंत ही जी ग्रेव्ही आहे ती शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मस्त ग्रेव्हीला आता तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यावर मग फ्रेश धुतलेली जी chimbori आहे ती आता घालून घेत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. प्रत्येक चिंबोऱ्याला ग्रेव्ही लागेल असा मिक्स करून घेणार आहे आणि झाकण देऊन थोडा वेळ शिजवून घेणार आहे एक मिनटासाठी. तोपर्यंत इकडे तुम्ही बघू शकता हे जे मी नंग्या ज्या बोलतात चिंबोऱ्यांच्या, म्हणजे चिंबोऱ्यांचे पाय असतात, ते मिक्सरला फिरवून ते गाळून घेतलेलं आहे पाणी घालून. आणि त्याच्यातला जो कडक भाग होता तो मी घेतलेला नाही आहे आणि त्याची जी पेस्ट फक्त निघते त्याच्यातून असं जेली टाईप, तेच मी वापरणार आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून ते मी चिंबोऱ्यांमध्ये, चिंबोऱ्यांच्या कालवणमध्ये घालणार आहे. त्याच्यामुळे कालवणाला खूपच चांगली मस्त टेस्ट येणार आहे. एकीकडे आता या मच्छीचे सुद्धा मी पलटून घेतलेली आहे, म्हणजे दोन्ही बाजूने मच्छ मच्छी व्यवस्थित शिजणार आहे. चिंबोऱ्या आता व्यवस्थित परत एकदा मी चमच्याने वरती खालती करून घेतलेल्या आहेत आणि जो पाणी आपण घेतलेला आहे नंग्यांचा तो सुद्धा याच्यात घातलेला आहे. तो मिक्सर घालून झाल्यावर मग मी याच्यामध्ये पाणीसुद्धा घातलेलं आहे. पाणी मी चिंबोऱ्या बुडतील इतपत मी पाणी घातलेलं आहे आणि झाकण देऊन आता चिंबोऱ्या शिजवून घेणार आहे. मिक्स मच्छीसुद्धा झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता चिंबोऱ्यांचं पाणीसुद्धा आता आटलेलं आहे, चिंबोऱ्यासुद्धा शिजलेल्या आहेत. आणि हे आहे आजचं जेवण. कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा.